पोलिसात शिवीगाळ करीत काठीने मारहाण करून गाडीची तोडफोड करण्यात आली. ही घटना सिव्हिल हॉस्पिटलवर रोडवर तीन जुलै रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सचिन मोरे, विवेक मोहिते, आकाश आवळे, राहुल पवार आणि दोन अनोळखी इसम अशा सहा जणांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल फिर्यादी विनायक मधुकर बामणे, वय सदोतीस, राहणार महात्मा फुले हाऊसिंग सोसायटी, भारत सूतगिरणीजवळ, कुपवाड रोड हे शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सांगली एस टी स्टँड ते सिव्हिल हॉस्पिटल रोडवर अण्णाभाऊ साठे कमानीजवळ असलेल्या डायना पान शॉपजवळ आले असता संशयित विवेक मोहिते, आकाश आवळे, सचिन मोरे, राहुल पवार आणि दोन अनोळखी इसम यांनी एकत्र येऊन फिर्यादीला त्यातील संशयित विवेक मोहिते यांनी फिर्यादीला शिवीगाळ करत हाताने मारहाण सुरू केली. त्यावेळी फिर्यादी त्याचा प्रतिकार करीत असता इतर संशयितांनी त्याला खाली पाडून हाताने आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच त्यातील संशयित सचिन मोरे यांनी बाजूस पडलेल्या काठीने फिर्यादी यांच्या डोक्यात आणि उजव्या बरगडीवर मारले आणि सर्वांनी मिळून फिर्यादीच्या चार चाकी एम एच दहा सी ए एकोणसाठ एकोणपन्नास या वेर्णा गाडीच्या पुढील उजव्या बाजूचे दरवाजावर लाथा मारून गाडीचे सुमारे दहा ते पंधरा हजार रुपयांचे नुकसान केले आहे. म्हणून हा सहा जणांच्या विरोधात फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.